नमस्कार मंडळी, सस्नेह यूट्यूब परिवारामध्ये मी सचिन दातार आपलं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण ऐकूया कथा बदला. लेखक दिलीप कजगांवकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया बदला. साधारण पाच एक वर्षापूर्वीची गोष्ट. राज या माझ्या जवळच्या मित्राचा फोन आला. अरे, पुढच्या रविवारी पुण्याला येणार आहे, आहेस का घरी? आणि हो, पाच सहा तास तरी लागतील ना तुझे मला. मी म्हटलं, अरे ये ना मित्रा, पुढच्या रविवारी एकटाच आहे मी तसा घरी, अख्खा दिवस दिला तुला, वाट बघतो तुझी. रात्रभर प्रवास करून राज सकाळी लवकरच आला. बऱ्याच वर्षानंतर भेटल्यामुळे आमच्या गप्पा रंगल्या. चहा पिताना राज म्हणाला, हे बघ, आपल्याला आज चार मित्रांकडे जायचं आहे. मग राजने नाव, पत्ता आणि भेटीच्या वेळा दाखवल्या. तुझी गाडी वगैरे नको आहे आपल्याला, मी मर्सिडीज बुक केली आहे, राज म्हणाला. बरोबर दहा वाजता आम्ही अजयच्या घरी पोचलो. मर्सिडीजमधून आलेलो पाहून अजयने अगदी मोठ्या आदराने स्वागत केलं. गप्पा मारता मारता पोहे खाऊन झाले. चहा की कॉफी? अजय म्हणाला. चहा चालेल, पण बिनसाखरेचा. किती राज? एक काळ होता जेव्हा पैसे नव्हते म्हणून आम्ही बिनसाखरेचा चहा प्यायचो. आता बक्कळ पैसे आहेत, पण डॉक्टरी पथ्य आडवं आलं आहे. अजय, फ्लॅट झकास आहे, कितीला घेतलास? मी आपलं सहज विचारलं. दीड कोटीला. एक कोटी होते माझ्याकडे, पन्नास एक लाख कर्ज काढलं, मोठ्या अभिमानाने अजय म्हणाला. मी मागच्याच महिन्यात तीन कोटीला प्रभात रोडला एक थ्री बी एच के घेतला आहे, राज म्हणाला. मी आणि अजय दोघंही आश्चर्यचकित. सर्व कर्ज का? अजयने विचारलं. कर्ज नाही रे, माझेच पैसे सगळे, तेही चेक पेमेंट. आता मला राजचा खरा अभिमान वाटला, पण अजयचा मात्र चेहरा पडल्यासारखा झाला. तिथून आम्ही विजयकडे पोहोचलो. पुढच्या आठवड्यात सिंगापूरला जातोय, आठ दिवस चैन करतोय, विजय म्हणाला. अरे वा, मस्तच, राज म्हणाला. सिंगापूर सुंदरच आहे. अरे मागच्याच महिन्यात मी ते सिंगापूर, मलेशिया आणि हाँगकाँगचा एक तीन आठवड्यांचा दौरा करून आलो. बिझनेस क्लासने रे. खरं सांगतो, अजिबात थकायला होत नाही आहे. मजा तर आलीच. आता राजची ही प्रगती ऐकून माझी छाती अभिमानाने फुललीच. विजयच्या मात्र आनंदावर विरजण पडलं होतं. पुढची भेट दिनेशला.
तोही खूपच खुशीत होता. कालच नवीन इनोव्हा घेतली होती. चला एक चक्कर मारून येऊया, दिनेशने अगदी आग्रहच केला. दिनेश, गुड चॉईस हां, खूप कम्फर्टेबल आहे गाडी. तुला माहिती आहे का, माझ्याकडे दोन इनोव्हा आहेत. आता राजची ही मजबूत आर्थिक स्थिती समजून दिनेश मात्र थोडासा हिरमुसला. नंतर आम्ही तिथून महेशकडे पोहोचलो. छानसा बंगला, लहानसं पण नीटनेटकं गार्डन. गार्डनमध्येच बसून आम्ही गरम गरम भजी खाल्ली. लेका, मस्त आहे तुझा बंगला, मी अगदी कौतुकाने म्हणालो. पुढच्या चौकात माझा याच्यापेक्षा दुपटीने मोठा बंगला आहे. अरे रिकामा ठेवण्यापेक्षा एका मित्राला राहायला दिलाय दोन वर्षासाठी, राज म्हणाला. <laughs> गरम भजी खाता खाता महेश मात्र हे ऐकून गार झालं होतं. झालं. मी आणि राज घरी परतलो. माझं गुगल पे चालत नाही, नेटवर्कचा इश्यू आहे. तू मर्सिडीजचे ते चार हजार पे करतोस का रे? राजने विचारलं. हो, का नाही, मी पटकन पैसे पे सुद्धा केले. मित्रा, तुझे चार हजार मी परत करतो, प्लीज मला थोडीशी मुदत दे. एक हजार एक हजार असे चार महिन्यात परत करीन, राज म्हणाला. मी मात्र चक्रावून गेलो. अरे राज, तू काय फिरकी घेतोस की काय यार माझी? अरे मित्रा, मी खाऊन पिऊन सुखी आहे, पण तुला वाटतो तेवढा मोठा नाही रे. आपल्या मित्रांसमोर हे मी फक्त बढाया मारल्या रे. अरे राज, पण का, कशासाठी? मी विचारलं. त्यांचा बदला घ्यायचा होता मला, राज शांतपणे म्हणाला. मला खरंच काही समजलं नव्हतं. राज, अरे नीट सांगशील का, काय म्हणतोयस तू हे? ऐक मित्रा, अरे मी, आई बाबा आणि लहान बहीण अशी आमची छोटीशी फॅमिली. वडील मजुरी करायचे तेव्हा कसे बसे आमचे दिवस ढकलत होतो आम्ही. त्यात माझं आणि बहिणीचं शिक्षण. अरे तेव्हा अजय, विजय, दिनेश आणि महेश मस्त बंगल्यात राहायचे. आमच्या मात्र या दोन अशा लहानशा खोल्या होत्या. नववीत असताना माझी शाळेची फी भरायला पैसे नव्हते, तर बाबांनी अजयच्या वडिलांकडून दोनशे रुपये उसने मागितले. अरे त्यांना बाबांचा काय राग आला होता. पैसे देण्याआधी कुत्र्यासारखे पाय चाटायला लावले त्यांनी माझ्या बाबांना. तुला सांगतो, अजूनही तो प्रसंग माझ्या डोळ्यासमोर जात नाही. माझी दहावीची परीक्षा सुरू झाली ना, शेवटचे तीन पेपर सुरू राहिले होते आणि बिल भरलं नाही म्हणून आमचं विजेचं कनेक्शन कट केलं.
मी विजयकडे शंभर रुपये मागायला गेलो होतो. पैसे देतो, पण मी आज एकटाच आहे, रात्री बहिणीला पाठव. तू लाईट लावून रात्री अभ्यास कर, मी लाईट बंद करून, असं काहीतरी तो म्हणाला. पुढचं मला सांगवतसुद्धा नाही रे. मी रस्त्यावरच्या दिव्याच्या प्रकाशात अभ्यास करून परीक्षा दिली. क्रिकेट खेळताना त्या दिनेशने त्याच्या कारचा आरसा फोडला आणि नाव माझं सांगितलं. त्याचे वडील मला मारत असताना माझे बाबा सोडवायला आले तर त्या राक्षसाने माझ्या बाबांनाही मारलं. अरे पाठ सुजली होती रे बाबांची. आईला अपघात झाला तेव्हा महेशच्या वडिलांनी आईचं मंगळसूत्र घेऊन पाचशे रुपये दिले उसने. आई गेली तेव्हा पूजा करताना आणि अंत्यदर्शनापुरते मंगळसूत्र द्यायला सुद्धा त्यांनी नकार दिला. शेवटी मित्रा, तुझ्या आईने मंगळसूत्र विकत आणलं आणि अंत्यसंस्काराचा खर्चसुद्धा भागवला. मला या सर्वांपेक्षा मोठं होता आलं नाही रे, म्हणून खोटं बोलून बढाया मारून मी त्यांना आज दुखवलंय आणि त्यांचा बदला घेतला. तुला आठवतंय ना कसे चेहरे पडले होते ते त्यांचे? हे सर्व ऐकताना माझेही डोळे पाणावले होते. मी राजला माझा बिझनेस पार्टनर बनवलं. त्याच्या कल्पकतेमुळे आमची छान प्रगती झाली आहे. राज आता खरोखरच मोठा झाला आहे. त्याच्याजवळ गाडी, बंगला सर्व काही आहे. पुढच्या आठवड्यात त्याला मुख्यमंत्र्यांकडून महाराष्ट्र भूषण पुरस्कारही मिळणार आहे. त्या कार्यक्रमाचे V I P pass Ajay, Vijay, Dinesh आणि महेशला द्यायला निघालोय मी आणि राज. राजने नुकत्याच घेतलेल्या त्याच्या स्वतःच्या मर्सिडीजमधून. यशाचं संपूर्ण श्रेय राजने मला दिलं, पण हे मात्र खरे की हा इतर मित्रांचा घेतला तसा बदला नव्हता, तर माझ्या आईने राजवर त्यावेळी केलेल्या उपकाराची परतफेड होती ती. काय मंडळी, कशी वाटली आजची कथा? अभिप्रायामध्ये नक्की कळवा. आणि हो, अशा वेगवेगळ्या कथा ऐकण्यासाठी आपलं सस्नेह चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. धन्यवाद.